पटकन सात वाजले, आपल्याला निघायचे. तर आता आम्हाला जायचंय. आजीचा आज दशक्रिया विधी आहे तिथं आणि आवरलंय आताच सगळ्यांचं, बाकीचे राहिले काही काय आवरायचे. चहा वगैरे झालाय, आता चहा घेतला आम्ही. आणि अनुष्काचं यशचं पण आवरलंय. तर आहे ना आजपासून श्रावण चालू झालाय आणि उपवास पण चालू झाले. आज पहिला शनिवार आहे ना. कोणी कोण धरलाय?
आपण नाही धरला.
यांनी धरलाय.
ती मी विचारलं कोणी कोण धरला, ती म्हणते मी नाही धरला.
सगळ्या सगळ्यांनी जेंट्स आ
तू विचारलं कोणी कोणी धरला, ती म्हणते मी नाही धरला.
ती नाही धरला.
म्हणजे धरणाऱ्याने सांगायचं लावून राहिले.
हा ना,
हे मला कसं राहिलं.
धरेल आपल्या घरात चार ते पाच जणांनी धरेले, बाकी त्यांनी ज्याला धरायचे ते धरतं. आणि या मॅडमचं पण आवड.
आधीच कोण सेंट मारून बसले का?
ए कोण मारलं रे सेंट?
मी तर आधीच मळमळ चालू आहे उठल्यापासून.
<laughs> यांनीच मारला असन मग, बाटली नाही आली मारल्यावर. हा का?
ए स्कूटीवर कोण जाणार आहे?
तू जाय, तुला जायचं असेल. हा या हिला यायचं तुमच्यासोबत स्कूटीवर.
मीच जाते. नाही जाऊ नको, शिव पण राहील ना आम्ही गाडी.
तर चला आता आम्ही निघालोय. सा सव्वा सात वाजले आणि इकडे जरा लवकरच विधी होतात, त्याच्यामुळं मग लवकर निघालोय आम्ही. विरा झोपली अजून काही जण.
दरवाजा लाईट थोडा कमी करा आणि ना
यश आणि यशचे पप्पा गेलेत पुढं. चला निघा. भार्गव ते बघ कसं बटन चालू चालू केली गाडी.
चावीचं बटन अयो चालू केली बाबू.
काही दिवसांनी चालू आहे शिकण आमदार.
चालू
चालवायला शिकवतो काही दिवसांनी. तेव्हा कसं चालू होतं बाय.
बाबडे बापरे
अगं बाई, हे किती गोल गोल मटल झालाय. तर आता भार्गव आणि मी निघाले. का भार्गव दादा?
बाले छान आहे
अ
भार्गव म्हण, भार्गव म्हणते भार्गव.
बाबा.
I Bhargava, हाय हाय, असं कर असं कर.
आम्ही चाललो बाय म्हणा, आम्ही मोठं घालीत चाललो.
आपल्याला जायचंय ना या गाडीत?
बाय का
हा त्याचं लक्ष तिकडं बी आहे.
रडून बर का आता नाही तर
बाय.
बाय, त्यांना बाय करतोय तो.
हा बाय बाय बाय.
त्याच्या पप्पाला त्याच्या मम्मीला बाय करतोय तो आता. त्याच्या मम्मीच्या दुसऱ्या आपल्याला गावात जायचंय ना, गावात चाललो आम्ही.
आपल्या गावात जायचं बरं का.
विषय
गोरा.
तर मम्मी त्यांच्या तिकडे आहे ना, इथे दशक्रिया विधीचा कार्यक्रम होतो आणि घरी जेवण असतं, कारण इथे जेवायला बसायला एवढी जागा नाही आहे, त्यामुळे मग घरी जेवणाचा कार्यक्रम असतो. सगळे पाहुणे आलेले होते, आता त्यांना सगळ्यांना घरी घेऊन आलो.
तर आता आहे ना उपवास वाल्यांसाठी केळी आणि
चिवडा पण आणलाय आता बस.
जाऊ राहिले सगळे.
हे इथं भाऊ कसं आलं बस.
शिव.
मम्म्यांना कटाळा आला का मम्म्यांना राहा घरी, आजच्या दिवस घरीच राहा. ते बी लय ताण द्या त्यामुळे.
सासरे चालले का तिकडून लाडू घ्यायचे काय लागेल ते.
कुठे आहे लाडू?
काय काय खोली ते.
हा बर बर.
पाहुण्याला परत पाहुण्याला तो हिला डबल द्या, हिला डबल दे.
मला नाही का? हिला डबल हिला हिला मी एक सुद्धा देणार नाही.
बर ते म्हणते एक नाही म्हणते आपलं काय
आय बाई, ते तुझा मामा तू पाहून घे, तुला मी देणार नाही. हा आत्याचं नाही नाही तर मामाचं नाही. हिला तर वाटप चालू आहे भाऊ.
बाहेर लागला जा वाटून लाडू काही.
तर आमच्या घरून माझ्या सासूबाई, सासरे, मावस सासू सासरे आणि तिन्ही ननंदा आल्या होत्या दहाव्यासाठी. तर आता ते चालले आहे, घरी निघाले आहे. त्यांना उशीर झाला होता, ते म्हटले की आम्ही निघतो आता. आणि भरपूर पाहुणे आले होते, ते सगळे हळूहळू निघालेत. मामा ते पण आले होते माझे.
कंबरा नाही ताकद आहे शेतमध्ये. काय ते लय वजन असून काय उपयोग नाही.
काय खरं नाही पाहिलं ना, मला वाटलं
वजन नाही त्याला काय घ्यायला थोडं जावं तुम्हाला सांगते, मला एक गोळी सुद्धा माहिती नाही.
काय नाही मामा पुढे मला फ्रीज मध्ये ठेवायची गरज नाही, तशी आजी होती.
मोतीचूरचे ते.
काय तुम्हाला पिशवी नाही?
काय रे बाई, पिशवी बॅग तू आणली होती का? बॅग आणली होती?
बॅग माही नाही, अक्काबाईने आणले भाऊ. काय आणले काय आणतायला?
ए, अरे त्याला ना सगळे.
त्या शिवांश एकदा
आजी सोबत आहे ना
एक पोर्ट्रेट मध्ये काढतो बरं का.
आणि मी राहिले, मी झोपले असं ना आता.
आला का चांगला?
शंभर टक्के शंभर टक्के मी झोपले.
हा, एक जण झोपलाच असन कोणतरी.
या का फोटो झोपेल तू?
एक काम करा, एक ग्रुप बनवा आणि त्याच्यात टाकून.
आपण याच्यात याच्यात क्लिअर आहे ना?
हा, यो यो भारी, हा यो भारी, यो भारी.
जे ते ते स्वतःलाच पाहता पण.
हे बाय, याच्यात क्लिअर आहे ना?
हा, यो पण भारी. आम्हाला सेंड कर आपण स्टोरी ठेवू.
एक सांगू का, एक ग्रुप बनवा आणि त्याच्यात पाठवून द्या.
एक आपला फॅमिली ग्रुप बनवा.
फॅमिली ग्रुप बनवा ना खरंच. कोणा का सगळ्यांचे नंबर
हे बाय,
ए, आता यांना घ्या
असेल त्यांनी बनवा.
हे बाय, याच्यात सगळ्यांचा भारी येईल भाई. या बाय, या फोटो मध्ये याच्यात क्लिअर
हा हा.
हा
मध्ये झोपेल या बाय, क्लिअर.
हा मला माहित आता. चला आता.
ए, आमचा काढा ना जावायला आमचा.
हे चांगला आला पाहिजे तो.
ए या रे इकडं.
लगेच करून दे, ध्यान नाही राहत तुला.
तर ह्या माझ्या चुलत्या आहे आणि आजीसोबतची शेवटची आठवण म्हणून त्या फोटो काढतायत पाच जणी एकत्र येऊन. आणि हे सगळे माझे पप्पा धरून पाच जण भाऊ आहेत आणि येथे आता ते फोटो काढत आहेत. सगळ्यांचे फोटो काढून घेऊ म्हटले शेवटची आठवण म्हणून. आज आजीचा दशक्रिया विधी झाला त्यामुळे.
खाऊला पॅरासिटामॉल गोळी घेऊ राहू बा, चल.
थोडे शेजारी शेजारी उभे राहा, खेटून खेटून उभे राहा.
हा, आणि इकडं पहा, इकडं इकडं कॅमेरा फोकस,
भाऊची नजर काढा, दोन चार बाहुले आणा मोठी.
भाऊ इकडं इकडं तिकडं कुठं भाऊ पाहू राहिला?
कॅमेरा इकडे आहे भाऊ.
सर त्या भाऊ नाटक करताय. भाऊ सर.
हे सगळे माझे चुलत भाऊ आहेत आणि हे सगळे माझ्या चुलत भावाचे मुलं मुली.
जाऊ दे.
या आमच्या आजीच्या मैत्रिणी, या एक जावे आहे आणि
एक जाऊ बाई आहे. फ्रेंड
फ्रेंड आहे, फ्रेंड. भांडू राहिली. मी आणला दोन कप चहा, हिला दिला. हिला म्हणलं आपण दोघे अर्धा अर्धा पिऊ आणि हिने ती मला विचारलंच नाही.
बरोबर आहे ना ग, आहे ना?
आता म्हणशील
आमच्या तिघींना म्हणली, तुला म्हणलीच नाही.
आणि ती का गा?
लय भामटी ताई आमची.
आणि तू तिला खुर्चीवर चहा पिऊन आली आता.
ताई बी भामटी आहे, सगळ्या भामट्या, तिघी लय भामट्या पोरी. एक बी एक पण चांगली नाही.
तू खुर्चीवर चहा पिऊन आली ते.
ए का विषय चांगली मी.
ए गा, तुझ्या विषय आम्ही किती चांगला आहे.
या दोघी पण नाही बाई, मी लय कुचकी हिच्याविषयी, तिला काय पण शिव्या देते मी.
माझ्या विषयी या दोघी लय कुचके आहेत.
आय बाय, I I, तुला तुला मी त्या काल किती म्हणलं कोथिंबीरच्या वड्या खाऊ वाटल्या पोरीला, कोथिंबीरच्या वड्या करून
राईट राईट, आता बरोबर बोलली.
तू माझ्यासाठी केला का?
खाऊ घातल्या.
माझ्यासाठी केला.
मग कोणासाठी केल्या? तुझ्यासाठीच केल्या.
नवऱ्याचा उपवास होता मग म्हणून गेले
ऐ,
तसं काही नाही, त्यांच्या
नवऱ्याला सकाळी.
त्यांनी असा डायलॉग मारला ना, मला आपली आजीच आठवली.
भाकरी चपात्या चालत त्या.
तू काय माझ्यासाठी करते?
हा ना, आजी अशीच करायची.
तिची आजीचे आणि बाबाचेच गुण येईल तिच्यात.
आणि पप्पा म्हणतो नाक पाटलं बघ.
हिच्यात ना, हिच्यात खरंच आमच्या आजीचे गुण येले, उलट फिरायचे.
बाबा
आजी बाबा, आजी बी अशी चांगलं म्हणून राहील नेमकं.
काही बोला.
ए नाही, सगळ्यात जास्त हिच्यात आहे ना बाबाची गुण जादा येले.
नाही नाही, म्हातारीचे जास्त येले आजीचे.
आजीपेक्षा बाबाची जादा आहे. आरडायचा गुण त्यांचाच आहे.
तुला काय असं वाटत होतं का बाबापेक्षा आजी हे होती?
नाही, आजी गरीब होती बिचारी, शांत होती.
आजी लय बाबापेक्षा बाबापेक्षा डेंजर होती आहे ना ग?
तर नाही
आपल्या भागात जर बदली झाली ना, मी अनुष्काला माझ्याकडे शाळेत नेणार आहे.
शाळेत घेऊन जाणार आहे.
आणि हिच्याकडे ना ते दोन्ही आणून देणार आहे.
हा चालेल, दोन्ही आणून दे.
फक्त अनुला घेऊन जायचं आणि ते दोन्हीच्या आणून सोडायचे बस.
बर बर, एक काम कर मग, मला बी घेऊन जाय.
चल मग तुम्ही बी हे खर्च असंच व्हायला पाहिजे का?
असं करू मग काय का, ऐक ना, असं करू, मी ना सगळ्यांचे पोरं सांभाळीन, फक्त मला कामावाल्या दोन तीन बाया लावून द्या, पोरं मी दिवसभर सांभाळीन.
चालन चल. बिंदास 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 चालन.
बाई पोर पोरं असल्यावर काम करायला कोणतरी जोडी लागत.
ओके मॅडम, ठीक आहे, चला आता.
आणि आणि नाही, या दोघी मस्त फिरत आहे हवेत. किती हवा येऊ राहिली. अ, काय झालं आणि वावर ना आपल्याला निघायचंय. हे बघ, वाळेल वाळेल नारळ आम्हाला दिले.
हा, ते काँग्रेस आहे.
ए फुलं नको घेऊ, ते कडू हात वाटे द्यायचे.
काँग्रेस आहे, त्याला हात नाही लावायचं. मी सपेनेला भारी कपडे घातले आज. शायनिंग मारायची नुसती शायनिंग मारायची. हा ओके, काहीच नाही त्याच्यात. हे खराब कसं काय निघाले एवढे?
आता वाळेल खराबच निघणार नाही.
नाही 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 खराब नाही.
तसं ना
मुळात ते झाडाला ना उनी लागलेली, एक साईडचे ना खराबच नाही होत आहे.
हा ना, आई
हा, त्या साईडचे बरं का. ऊन लागेल ना ते
त्याला काहीतरी उपाय असतो अहो दाजी.
मीठ मीठ
मी बघितलं नाही, काहीतरी लावत्या त्याच्यातले आळाई काढून टाकायची राहते.
हा
त्याच्यात जी आळाई असते ना ती काढून टाकायची राहते वाटतं. मी एक व्हिडिओ पाठवला होता दाजींना.
फक्त
काय
असे घ्याय ना तुला.
बोलायचंय का?
हा, दे एक.
नाही तिकडे मग घरी
प्यायचंय त्यांना.
जाऊ दे, एकदा याला कसला वास येतो माहिती का?
तांब्यान दारू.
तुला प्यायचंय का नाही विरा, तुला प्यायचं का?
नाही.
प्यायचं ना
आपल्या सोबत फोटो काढायचं म्हणलं का?
हा,
या ना सगळे, चाल ना. जा तिकडं. हे नारळ वाटून दे अनुष्का ताई दीदी
तर मम्मीने नारळाची वाटप चालू केलेली आहे. कोणाच्या हिश्श्याला किती नारळ आहे त्या बघून घ्या.
लात नाही मारायचं नारळ बाप्पा का नार लात नसते मारायची नारळ, ते बाप्पा असतो ते.
एले माई तेरा
हा वीराचे जादा आहे ग, वीरा आज वीराचे जादा नारळ आहे.
येतं नाही. हा विरूचा माझा आमच्या तिघींचे तीन. हा हा हे आमच्या तिघींचे तीन झाले.
हा
हा शिवचा त्याच्या मम्मीचा हे घ्या.
हम्म हम्म
आणि
आणि ज्या दीदीच्या पोटातल्या आता कुठे
हम्म
तो हिशोबात धरला पाहिजे त्याला.
सपूचा
हा ना तर आणि मग आम्हाला ना आम्हाला तर चार मग नारळ लागतील.
हा सपूचा
यांच्या हे तीन तीन लॉगर झाले सगळे एका शूट काढून राहिले, आपण नाही काढते आज.
एका ह्या अनुचा
हा नको काढू.
आपलं वेगळा असतो लॉग.
हा तो झाला आता एकदा.
चालले ते चालूच नव्हतं कॅमेरा.
वाटून ठेवले घ्या.
आणि आमच्या नावाचे कुठे आहे?
हा वाटून घ्या बघ, हे तुझा, हे अनुचा, हे सपूचा आणि अजून
वाटून ठेवले घ्या. आमच्या नावाचे कुठे आहे? हा हा
मला नसता तरी चालेल. आणि दादाचा फोडला ना.
दादाचा पडला का?
हा वाटून ठेवले, उचला टपाटप.
दाद्या
आई वीराचा, वीराच्या मम्मीचा,
इथं होतं ना हे पाहिलं बाहेर घेऊन पहिला उचलला.
हम्म. हे बारगावनी उचलला पाहिजे ग. हे बाय बारगावचा नारळ उचलला बारगावनी.
वीराचा, वीराच्या मम्मीचा.
आहे ते आहे त्या काकाची आयडिया करू राहिला.
बाई
त्याच्यामध्ये दोघी एक घ्या.
बरं, आमच्या दोघींना घ्या.
तुम्ही दोघे आणि माझ्यातला बी तुम्हालाच घ्या.
बरोबर नारळ पुरले का?
मम्मी, माझा बी तुलाच घे.
नाही, जाऊ दे.
नको नको, घे तुला.
नाही, आमचे दोघे आजी नात्यांचा बरं आहे.
दोघींचा एकच, दोघी एकच खात्या.
हे पण बरोबर पुरले.
दादा जास्त नारळ पाहिजे का? अरे आहे ना आपल्या वाट्याची तिथं वर आहे अजून. ते पाय अजून आपल्या वाट्याची तिथं घे. येतोय साठी का?
दिसलं पुढं
का ग?
ते आता तिथे राहू तिला जरा याच्यासाठी लाग.
पुढं जरा खाली.
ए अगं, तुला यायचं नाही का?
चल इकडे.
विचार ना केस. एक तर तुझ्या पप्पाला लय घाई झाली.
चल हे काय?
ए, हिच्या पप्पाला किती घाई झाली.
मम्मीला बाजार आणायला जायचं.
अगं रबर लाव, रबर लाव. ही नुसती मावशी सोबत भांडत राहती आणि मावशी नुसती शायनिंग मारित राहती.
हे काय एक एक
हिची कार्बन कॉपी ही आहे.
बॅग आली बाहेर भाऊ.
अरे बापरे, बॅग तर बाहेर आली.
पिशवी घे ना.
नाही ना, ते दादा देणार नाही, त्याच्यातून घ्यावं लागेल जाताना.
दुकान भरून न्यायचं काय गोण्या घ्यावं लागेल.
गोण आहे कुठं?
काय दुकानाला आता आम्हाला निघायचंय. मम्मीने मस्त चहा बनवलाय. वाजले साडेतीन.
साडेतीन वाजले आता.
आणि ना चहाचा शॉट आमच्याकडे खूप जास्त राहतो. काय सारखं चहा. हे बघ, सगळ्यांच्या वाट्याचा चहा आहे.
घ्या ना.
इकडं मस्त मैफिल बसली.
काही नाही, काय मुद्दाम जाऊ दे. दिदे आण रे.
माशी उडाला डायरेक्ट बाहेर आला का पळूनच जातो
आणू
चाय पिणे
बाई.
चड्डी आण आपली.
काय घे चाय.
लाव लाव चाय लाव.
नको नको, तूच जाय.
ए शिवथांब शिवथांब, मागव अजून चहा आण ना. मसाला चहा आहे स्पेशल.
हा जावायसाठी बनवला बाई.
थोडं वरून मारा ना त्याच्या,
मसाला मारा थोडा.
थोडे वरून मारा.
मीरा तर डायरेक्ट गाल दिसा.
वीराला पण एक दिवस चावलो होतो थोडं हळूच.
विराला थोडं चावले होते.
कोंबडीत कोंबडी केली होती एक दिवस.
तिचा गाल ऑलरेडी तिच्या गालाची शिरा दिसत, त्याच्यामुळे त्यांना चव वाटत नसेल.
थोडस चावलो होतो एक दिवस.
ए शिरालय दिसत्या का?
कोणी बस काढलं?
कार्यकर्ते
या काय कार्यकर्ते इकडं बी या बा.
कार्यकर कार्यकर्त्यांनी का?
या बा या बा.
डॉक्टर शेजारी उभी राह म्हणजे डॉक्टरला कोणी घेणार नाही, तुला कोणी घेणार नाही.
तशी बी माजुलिका झालेली आहे.
राईट बोलले, राईट.
हा? काय म्हणले?
काय? तिथं उभं राहायचं का म्हणजे आम्ही म्हणजे आम्ही तुला नाही घेणार आणि त्याला नाही घेणार. म्हणजे माहित राहत आपल्याला खटका काय राहतो, डॉक्टरला घ्यायचं.
हा, हा.
तिकडे गाडी टाकायची ना, कुठे धरणं धरणं
तिकडं
आपलीच सायकल.
ए, पडशील.
हा.
आता माईची पण बाय बाय.
अगो बाई.
गाडीला जाता बर का, चुकून दरवाजा लागल.
तर आता आम्ही निघालोय आणि वीरा खूप रडतीये. वीरा लागली सपना मावशीच्या माग. इकडे गाडी निघाली.
ये होते ये पप्पा, ये बाय ना, ये
तेव्हा ते पप्पा, ए बाई, हे पप्पा म्हणताय.
बाय बाय करा जा तुम्ही.
हे सगळं चालले आता. मी पण निघाले.
हे तू राही इथं, ए तू इथंच बार आहे.
आणि भार्गवने मला इथं सकाळी बॉक्स भरलं होतं आज.
जा तिला जाऊ दे, तू तू जाय.
ते बाई त्याच्या गाडीत जा.
आता लय कर वा.
आता लयच मोठा घर होणार रे.
काय हिला काय वाटत त्या मावशी?
काय माहिती, ती आपण किती जीव लावितो पण तिला कधी
पाणी प्यायचंय.
पाणी प्यायचंय का? तेव्हा डोळ्यात लाल जरद करून घेतले पोरीनी.
ओके ओके, जा आता दमन जा.
बाय. आपण दुकानात नाही जाणार का आता?
चलायचं, हो दमन जा हो.
Bye bye. Bye bye
ए, माझं स्वेटर घेतलं का? Bye bye.
bye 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 bye
Bhargav.
Bye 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 bye.
bye bye bye. बर चला मग.
मम्मीला घेतला असं गावात रडत. अरे अरे अरे, लय रडती.
मग बाय. ते रडत होती म्हणून आम्ही परत आलो का ग वीरू?
मी काय करणार आता, पोरगी आहे ना.
हा वीरू, आता पप्पी दे दे या मावशीला. तू नुसती सपना मावशीला चिटकली, मला तर नाही दिलं.
पादे मग मावशीला पादे.
एक दे आता. चल, तुला घेतलं ना गाडीत. चल. अशी पा दे ना गो, अशी पा दे ना गो, अशी दे ना गो. आणि तुझी घे, अशी दे, अशी दे ना. बाय बाय करतोय आणि वीरा अजून रडते.
ए, विला विला बाय बाय कर म्हणा विला. Bye bye. चलू का?